अंभई येथील तांडा सिरसाळा शिवारातील मका पिकांची रानडुकरांकडून नासाडी झाल्याने शेतकरी हतबल झाला असून नासाडी झालेल्या पिकांचे वन विभागांकडून पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर दररोज रात्रभर जागून रानडुक्कर हकलण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. अंभई येथून जवळच असलेल्या तांडा सिरसाळा तालुका सिल्लोड येथील गट क्रमांक 246 शेतामध्ये मोतीलाल राठोड आणि मथुराबाई राठोड या शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात 2 एकर मका पिकांची पेरणी केली होती. या मका पिकांची रानडुकरांनी पीक फस्त करून मोठी हानी केली आहे. यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. रात्रीच्या वेळेस रानडुकरे मका पिकांवर हल्ला करून पिके नष्ट करत आहेत. या रानडुकरांना हकलण्यासाठी शेतकऱ्याला रात्रीचे जागरण करावे लागत आहे. ही रानडुकरे हकलण्यासाठी गेले असता अंगावर धावून येतात अशी माहिती मोतीलाल राठोड यांनी दिली आहे. रात्रंदिवस कबाड कष्ट करून पाणी भरून वाढवलेले पीक नष्ट होत असल्याने शेतकरी हैराण झाला. वन विभागाने रानडुकरांचा बंदोबस्त करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Anis Beg, MCN news, Ambhai.